नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मटारची एक रेसिपी, ती म्हणजे ओल्या मटारची kachori. Kachori बनवणं अगदी सोपं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की kachori बनवणं खूप कठीण आहे, पण अजिबात कठीण नाहीये. अगदी झटपट होणारी ही kachori आहे. खूप छान लागते ही kachori आणि अगदी पटकनही होते. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. ओल्या मटारची kachori. तर आज आपण बघणार आहोत मटारची एक रेसिपी. मटारचा सीझन आता संपत आलाय. ही kachori खूप छान लागते आणि ही खूप झटपटही होते. kachori म्हटलं की आपल्याला असं वाटतं की बापरे खूप वेळ जाईल की काय, पण अजिबात वेळ जात नाही. ही kachori पटकन होते आणि ही खूप छान लागते. तर त्यासाठी आपण इथे घेतले 2 कप ताजे मटार. हे बघा, इथे मी ताजा मटार घेतलाय. जर तुमच्याकडे ताजा मटार नसेल तर तुम्ही फ्रोझन मटार घेतलं तरीही चालेल. तर इथे मी 2 कप ताजे मटार घेतले. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण हे मटार घालून घेणार आहोत. यामध्ये घालणार आहोत आपण 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. आपण जी इथे कढीपत्त्याची पानं घातले त्यामुळे ह्याला एक छान स्वाद येतो. तर आता आपण हे मिक्सरवरती स्लो बंद करत असं भरडसर वाटून घेणार आहोत. आपल्याला ह्याची पेस्ट करायची नाहीये, आपल्याला भरडसर असं वाटून घ्यायचंय. आपलं इथे असं भरडसर वाटून झालंय, मी तुम्हाला जवळून दाखवते. आपल्याला असं भरडसर वाटायचंय, अजिबात आपण इथे पेस्ट केली नाहीये आणि वाटताना अजिबात इथे आपण कुठे पाण्याचा वापरसुद्धा केलेला नाहीये. हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले मटार आहेत. मस्त असं भरडसर आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण कचोरीचं सारण बनवायला घेऊया, पण त्याआधी आपण सारणाच्या बाहेरचं जे कवर असतं ते बनवून घेऊया. इथे एक बाउल घेतलाय, यामध्ये घेणार आहोत 2 कप मैदा. इथे आपण 2 कप मैदा वापरलाय. जर तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ असंही वापरू शकता किंवा पूर्ण गव्हाचं पीठ असंही वापरू शकता. पण फक्त पूर्ण जेव्हा गव्हाचं पीठ वापराल तेव्हा कचोरीच्या बाहेरचं आवरण जे आहे ते कदाचित मऊ पडण्याची शक्यता असते. तर तुम्ही अर्ध अर्ध घेतलं तरीही चालेल, म्हणजे 1 कप मैदा किंवा 1 कप गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. पण मी इथे 2 कप मैदा घेतलेला आहे, म्हणजे त्याने बाहेरचं कचोरीचं जे आवरण असतं ते खुसखुशीत होण्यास मदत होते. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, तर यामध्ये आता आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून तेलाचं मोहन. इथे मी 2 टेबलस्पून तेल हे चांगलं कडक गरम करून घेतलंय. तर आता आपण हे ह्याच्यावर घालून घेणार आहोत. थोडंसं पीठ ह्याच्यावर पण घाला, म्हणजे ह्याच्यात जे राहिलेलं तेल असतं ते सगळं निघून येतं. आता आपण हे छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आधी, कारण तेल हे खूप गरम आहे. व्यवस्थित आधी चमच्याने मिक्स करून घ्या आणि मगच हाताने मिक्स करा. आता आपलं इथे हे चमच्याने मिक्स करून झालेलं आहे. चमच्याचं आपण हे काढून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित हाताच्या मदतीने असं मळून घेणार आहोत. त्याआधी आपण हे तेल सर्व मैद्याला असं व्यवस्थित लावून घेणार आहोत, म्हणजे आपली जी kachori आहे ही छान अशी खस्ता होते. तर आता आपलं हे सर्व तेल हे मैद्याला व्यवस्थित असं चोळून झालेलं आहे. इथे घेणार आहोत 1 कप पाणी. इथे मी पूर्ण पाणी एकदम घालणार नाहीये, थोडं थोडं पाणी घालणार आहे. तर आता आपल्याला हा मैदा पूर्ण असा घट्ट भिजवून घ्यायचा आहे, एकदम सैल नाही भिजवायचा आहे. थोडं पाणी मी इथे अजून घालते. पाणी हे आपल्याला अंदाजाने घालायचं आहे, कारण काय होतं कधी कधी मैदा हे पाणी जास्त पण घेतो किंवा कधी कधी मैदा हे पाणी कमी पण घेतो, प्रत्येक मैद्यावरती असतं. अजून थोडं मी इथे पाणी घालते. आपलं इथे छान असं मळून झालेलं आहे, हे बघा मस्त असं आपलं घट्ट मळून झालं आहे. अगदी सैल अजिबात भिजवायचं नाही आहे आपल्याला. तर आपण इथे घट्ट असं हे बघा घट्ट असं आपलं भिजवून झालेलं आहे. आता आपण हे 15 ते 20 मिनटं आपण हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हा मैदा चांगला मुरेल आणि आपली कचोरीसुद्धा छान होईल. तर आता आपण हे साधारणतः 15 ते 20 मिनटं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत कचोरीच्या आतलं सारण करायला घेऊया. आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 टेबलस्पून तेल. इथे आपण जरासं तेल हे जास्त घेतलंय. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालणार आहोत 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं. जिरं मोहरी चांगलं तडतडलंय. यामध्ये घालणार आहोत 3 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या. आपल्याला हे चमच्याने सारखं करायचं आहे. 1 इंच आलं ठेचून घेतलेलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट. इथे मी मिरची आणि लाल तिखट दोन्ही वापरलंय, कारण ह्याने खूप छान स्वाद येतो. पण जर तुम्हाला एकच कुठलं वापरायचं असेल तर वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. 1 टीस्पून हिंग. आपण हे छान परतवून घेणार आहोत. आपलं हे परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत आपण जे मटार हे भरडसर मिक्सरवर वाटलेले आहेत ते आपण आता याच्यात घालून घेणार आहोत.
आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आपण इथे कच्चे मटारच वापरलेत, आपण इथे शिजवलेले मटार नाही वापरले. फोडणी ही व्यवस्थित सगळीकडे नीट लागली गेली पाहिजे. आपलं व्यवस्थित परतवून झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून धना पावडर, 2 टेबलस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून लिंबाचा रस, 2 टीस्पून साखर. इथे साखर ही ऑप्शनल आहे, पण चवीला बॅलन्स करण्याकरता आपण इथे साखर वापरली आहे. आणि चवीनुसार मीठ. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं इथे गरम मसाला तुम्हाला अजून हवा आहे तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. कुठलंही प्रमाण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यावरती आता आपण हे झाकण ठेवणार आहोत. असं खोलगट झाकण ठेवायचं आहे आणि यावरती 1 ग्लास साधारणतः आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपल्याला हे वाफेवरती एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आपली 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून बघूया. आपलं हे सारण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला चेक करायचं आहे, जर कुठले मसाले कमी झाले असतील तर आपण ते टाकू शकतो. तर आता आपलं इथे परतवून झालेलं आहे. अजून आपला थोडा मटार हा शिजायला हवा आहे, कारण मटारचा जो कच्चा स्वाद आहे तो गेला पाहिजे, पूर्णपणे गेला पाहिजे. पण अजून एक 5 मिनटं हे सारण शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण साधारणतः 1 ते 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, साधारणतः 1 किंवा 2 टेबलस्पून. काय होतं, आपण जो मसाला घालतो तो खाली चिकटतो, त्यामुळे आपण हे पाणी घालायचं आहे. हे बघा, सगळा मसाला असा खालचा जो आहे तो निघून येतो. पाणी हे जास्त घालू नका, नाहीतर पूर्ण मसाला हा ओला होईल. आपल्याला मसाला एकदम ओला नाही करायचा आहे. आणि जर तुमचं असं झालं की मसाला खूपच ओलसट वाटतोय तर ह्याच्यामध्ये तुम्ही 2 टेबलस्पून बेसन ॲड करू शकता, म्हणजे मसाला हा कोरडा होईल. तर आता आपलं हे सारण व्यवस्थित परतून झालेलं आहे. अजून आपल्याला एक 5 मिनटं हे सारण शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि साधारणतः एक 5 मिनटं वाफेवर शिजवून घेऊया. आता आपली 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. तर आता आपलं हे सारण व्यवस्थित झालेलं आहे, याचा रंगसुद्धा व्यवस्थित बदललेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करूया आणि kachori मग बनवायला घेऊया. तर आता आपलं इथे सारणसुद्धा झालेलं आहे, थंड झालेलं आहे. मी इथे कोथिंबीर घातली नाहीये, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वरनं कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण मी घालत नाहीये. आपला जो मैदा भिजवलेला होता तो आपला अर्धा तास हा झालेला आहे.
हे असे जे व्हाईट बबल्स येतात, असे हे व्हाईट जे डाग दिसतात ते घाबरण्याचं अजिबात कारण नाही, कारण आपण जे तेलाचं मोहन घालतो त्याच्यामुळे हे येतात, त्यामुळे हे घाबरण्याचं अजिबात कारण नाही, असे हे डाग येतात. तर आता आपण हे हाताने एकदा मळून घेऊया. हे बघा, असं एकदा मळून घेतल्यावरती हे डाग निघून जातात. काय होतं, मैदा हा फुलायला लागतो, त्याच्यामुळे त्यातनं जी हवा बाहेर पडते त्यामुळे हे असे पांढरे असे डाग यायला सुरुवात होते. तर ते घाबरण्याचं काहीच कारण नाही. तर आता आपले पांढरे डागसुद्धा गेलेले आहेत. आपण इथे छान असं परत एकदा मळून घेतलेलं आहे. आता आपण कचोऱ्या बनवायला घेऊया. तर आपलं इथे दोन्ही तयार आहे, सारणही थंड झालेलं आहे आणि कचोरीचं आवरणही झालेलं आहे. तर तुम्हाला जशी kachori हवी आहे तशी तुम्ही मोठी लहान तसं तुम्ही करू शकता. मी साधारणतः एवढा गोळा घेतला आहे, मला फार मोठ्या नको आहेत, मला जरा छोट्या कचोऱ्या करायच्या आहेत. तर आता आपण इथे असं वाटीसारखं याला करून घेणार आहोत. जसं आपण मोदक बनवताना जशी पारी तयार करतो तसं आपल्याला ही पारी अशी तयार करायची, खोलगट अशी. तर हे बघा, आपली अशी खोलगट वाटी तयार झालेली आहे. आता आपण इथे हे एक चमचाभर सारण ह्याच्यात घालून घेणार आहोत. असं आपलं हाताने हे आपल्याला असं दाबायचं आहे आणि आपल्याला हे असं जवळ करायचं आहे. असं चिमटीने याला आधी बंद करून घ्या, इथून पूर्ण असं दाबून घ्या. हे बघा, आपलं सगळ्या बाजूनी असं पॅक बंद झालेलं आहे. व्यवस्थित बंद होणं हे महत्त्वाचं आहे आणि आपल्याला हाताच्या मदतीने या बोटांच्या मदतीने हे हलकं असं दाबायचं आहे, म्हणजे यातली हलकी हवाही बाहेर पडेल. हे साधारणतः मी या आकाराची छोटी kachori करते, ह्याच्यापेक्षा जास्त मोठी नाही करत आहे. असं आपण हे हलक्या हाताने हे दाबायचं आहे, जास्त नाही दाबायचं, नाही तर सारण बाहेर येऊ शकतं. हे बघा, आपण इथे छान असं दाबून झालेलं आहे. हे बघा, दोन्ही बाजूनी दाखवते मी तुम्हाला. व्यवस्थित बंद करणं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर जर सारण बाहेर आलं तर kachori फुटू शकते. तर आता आपल्या या अशा कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या बाकीच्या तयार करून घेऊया. आपल्या इथे अशा कचोऱ्या मस्त तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त अशी आपली kachori तयार झालेली आहे. व्यवस्थित आपल्या कचोऱ्या झाल्या आहेत. सगळीकडनं बंद होणं हे महत्त्वाचं आहे. जर हे बाहेर पडलं सारण तर kachori आपली फुटू शकते आणि सारण सगळं बाहेर येऊ शकतं. हाताच्या मदतीने जसं भरता येईल तसं सारण भरपूर जास्तीत जास्त असं भरायचं आहे आणि व्यवस्थित बंद करायचं आहे ही बाजू. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या मस्त या कचोऱ्या झालेल्या आहेत. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये साधारणतः 11 कचोऱ्या झालेल्या आहेत. शिवाय माझं इथे 2 ते 3 कचोऱ्यांचं सारणही उरलेलं आहे. हे सारण तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. साधारणतः 2 ते 3 दिवस हे सारण फ्रीजमध्ये आरामात राहतं.
तर आता आपल्या इथे कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळायला घेऊया. मी हे कचोऱ्या बनवत असताना तेल एकीकडे तापत ठेवलं होतं. तर आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण आता kachori बनवायला घेऊया. आता आपलं तेल हे चांगलं तापलेलं आहे. आपल्याला या कचोऱ्या मंद आचेवरच तळायच्या आहेत, फुल गॅसवर तळायच्या नाही. तर आता आपण इथे छोटासा पिठाचा गोळा हा टाकून बघणार आहोत. हे बघा, हा गोळा वरती आला म्हणजे आपलं तेल हे बरोबर तापलेलं आहे, यापेक्षा जास्त तापवायचं नाहीये. तर आता मी इथे एक kachori ही आधी सोडते. सुरुवातीला मी आधी एकच kachori तळते. म्हणजे काय होतं, जर आपण एकदम भरपूर क्वांटिटीमध्ये कचोऱ्या टाकल्या तर कदाचित एक जर kachori फुटली तर त्यामुळे दुसऱ्या पण कचोऱ्या फुटू शकतात. तर आधी आपण सुरुवातीला एकच kachori तळून बघायचे, म्हणजे आपल्याला समजेल की आपली kachori ही व्यवस्थित झाली आहे की नाही. तर आता आपली kachori ही व्यवस्थित झालेली आहे. तर यावरती हळूहळू असं झाऱ्याच्या मदतीने तेल उडवायचं आहे, म्हणजे वरची बाजूसुद्धा छान अशी तळली जाते. अगदी मंद आचेवर तळायचे आहेत, अजिबात इथे फुल गॅस करू नका, कारण फुल गॅसवरती कचोऱ्या तळत नाहीत. जर तुम्ही फुल गॅसवर तळल्यात तर आतून त्या शिजणार नाहीत आणि बाहेरचं आवरणसुद्धा जळून जाईल. ह्याच्यावरती असं झाऱ्याच्या मदतीने असं तेल उडवायचं आहे, म्हणजे आपली kachori वरच्या बाजूने सुद्धा छान अशी तळली जाईल. आता वरती हळूहळू असे बबल्स यायला सुरुवात झाली आहे. आता आपण ही बाजू ही अलगद पलटून घेणार आहोत. हळूवारपणे पलटायचे. हे बघा, शांतपणे तळायचं आहे, एकदम घाई गडबड करू नका, नाहीतर तेल अंगावर उडू शकतं आणि आपण भाजू शकतो. आपली kachori आता छान अशी तळली जाते, रंगसुद्धा हळूहळू बदलत चाललाय. अगदी हळूवारपणे तळायचं आहे, एकदम घाई गडबडीत तळू नका. आता आपण ही बाजू परत एकदा पलटी करून घेणार आहोत. अजून एक 2 मिनिटं आपल्याला ही kachori तळायची आहे. तर आता आपली kachori ही छान झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे, एकदम छान अशी kachori झालेली आहे. तर आपली मस्त अशी kachori झालेली आहे. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा, मस्त असा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपण दुसरी kachori तळून घेऊया. आता मी इथे 2 कचोऱ्या टाकते. एकदम जास्त कचोऱ्या टाकू नका, मी शक्यतो 2-2च तळते, पण तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही 3 किंवा 4 टाकू शकता, पण त्यापेक्षा जास्त टाकू नका. आपल्याला ही बाजू पलटून घ्यायची आहे अलगदपणे. तेल हे खूप तापलेलं आहे. आपली kachori ही आता झालेली आहे. आपण आता या कचोऱ्या काढून घेऊया, नाहीतर जास्त तळल्या गेल्या तर त्या जळू शकतात. तर अशी आपली kachori झालेली आहे. आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया.
हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. मस्त आपली छान अशी kachori तयार झालेली आहे. हे बघा, मस्त आपल्या अशा कचोऱ्या झाल्या आहेत. छान रंगसुद्धा अगदी परफेक्ट आलाय, जसा अगदी बाहेर असतो. तर आता आपण अशा बाकीच्या कचोऱ्या सगळ्या तळून घेऊया. आपल्या इथे मस्त अशा कचोऱ्या झालेल्या आहेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे, अगदी परफेक्ट आपली kachori झालेली आहे. तुम्हाला मी एक हातात घेऊन दाखवते. हे बघा, अजिबात तेलकट झालेली नाहीये. हे बघा, अजिबात तेलकट झालेली नाहीये kachori. नाही तर बरेचदा आपल्या तेलकट होतात. आपण जे मंद आचेवर तळले आहेत त्यामुळे आपली kachori ही तेलकट नाही झाली आहे. आवाजही तुम्ही ऐकताय, अगदी छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या कचोऱ्या, मस्त झाल्यात, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपण एक kachori मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आपण आतमध्ये सारणसुद्धा खूप छान भरलंय. सारण हे व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे, म्हणजे आपली kachori ही छान लागते. हे बघा, मस्त अशी kachori आपली झालेली आहे, आतूनही चांगली शिजलेली आहे. नाहीतर काय होतं, तुम्ही जर फुल गॅसवर जर तळल्यात तर आतमधून ती कच्चट राहू शकते, मैदा आतून कच्चा राहतो आणि सारणही नीट होत नाही. तर हे बघा, आपल्या कचोऱ्या अशा मस्त झालेल्या आहेत. तर आता आपली इथे मटार kachori तयार झालेली आहे. इथे आपली matarkachori तयार झालेली आहे. ही तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, लोणच्याबरोबर, चटणीबरोबर, हिरव्या चटणीबरोबर, चिंचगुळाच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा नुसती जरी खाल्ली तरी खूप छान लागते. तर आता आपली इथे matarkachori तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.